नमस्कार. उद्या भव्यदिव्य ओपनच मैदान पार पडतंय चोराडे फाटीवर आणि याच मैदानासाठी मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा दिवाण्या सज्ज आहे. त्याचबरोबर मित्रांनो, स्वराज 855 देखील सज्ज आहे. यांचे परिणाम नक्की कोण असतील? दिवाण्या आणि स्वराज एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, स्वराजसोबत आपल्याला लाडू पाहताना दिसेल. तर दिवाण्यासोबत कोण पळेल? दिवाण्यासोबत पळेल सप्तनेक्स भारत, भारतच्या दावणीचा रायना. मित्रांनो, नक्कीच अनेक धप्पा म्हणून जर दिवाण्या आणि स्वराज 855 हा जोड पाहताना दिसला तर गाडी स्पीड कसं लागेल, कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, नक्कीच दिवाण्या आणि दिवाण्यासोबत पळेल रायना, रायनाला खूप साऱ्या शुभेच्छा. स्वराजसोबत पळेल लाडू, लाडू आणि स्वराज देखील खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? या दोन्ही गाड्यांना कसं स्पीड लागेल, कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं, मी भेटतोय पण नाही आता नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.